ड्रायव्हर शिकाऊ आहे आमचा, मस्त झालेला आहे.
मी सांगते काय झालं.
नाही नाही नाही, तू गाडी चालवायचं
माझं ज्यावेळेला माझे
अबे तू ड्राईव्ह कर ना, तुला बोलत चुकीला म्हणजे चुकलं तर चुकीला माफी नाही माझ्या.
चुकीला माफी नाही.
तर मित्रांनो नमस्कार, तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आणि तुम्हा सर्वांना आज आश्चर्य झालं असेल, आश्चर्य पडलं असेल की आज मी आपल्या गाडीमध्ये ड्रायव्हिंग सीटवर न बसता बाजूच्या सीटवर का बसलेलो आहे आणि मी हातामध्ये आपली सेल्फी स्टिक घेतली आणि व्लॉग शूट करत आहे मित्रांनो. तर त्याचं कारण असं आहे की अथक प्रयत्नानंतर, खूप परिश्रमानंतर, म्हणजे गाडी तर मला येतच होती, पण आपल्या घरात अजून एक जणाला, आपल्या मेंबरला गाडी आली पाहिजे यासाठी आपला प्रयत्न होता मित्रांनो. आणि हे बघा, बायको गाडी शिकत आहे, हे सगळ्यांसाठी खूप मोठं सरप्राईज आहे. तुम्ही बघा किती कॉन्सन्ट्रेट करून ती गाडी चालवते. आणि इथे आता एक टर्निंग आला आहे. थांबव थांबव.
का?
तर टर्नवरती तिने गाडी आता मस्तपैकी फिरवली आहे. आणि बघा तुम्ही,
घेऊ का नको?
हां घे. इकडे ये. हे बघा, ड्रायव्हर शिकाऊ आहे आमचा, मस्तपैकी ड्राईव्ह करत आहे या ठिकाणी. हे बघा, आहा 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 आहा, स्वॅग, आहा.
काय सहजासहजी नाही झालेलं हे, कारण की मी टू व्हीलर चालवत नसल्यामुळं ना मला लवकर कॉन्फिडन्स नाही आला.
हा
मी क्लास वगैरे केला एक महिना. क्लास पण केल्याच्या नंतर मी लवकर प्रॅक्टिस नाही केली आणि त्यामुळं मग कसा होता तो पण माझा कॉन्फिडन्स जात होता. पण सरांमुळं, यांच्यामुळं मला आता जमते थोडी.
नाही जमते मित्रांनो, हा जमते हा प्रश्नच नाही आहे या ठिकाणी, कारण ड्रायव्हिंगचे क्लास लावून 3 महिने झालेले आहे मित्रांनो.
मग
क्लास लावून 3-3.5 महिने झालेला आहे.
<laughs> मी सांगते काय झालं ऍक्च्युली.
नाही नाही नाही, तू गाडी चालवायचं लक्ष दे, मी सांगतो सगळ्यांना. आणि 3-3.5 महिने झालेले आहे ड्रायव्हिंगचा क्लास शिकून, नाही का, म्हणजे शिकून नाही, क्लास लावलेला होता. ते झाल्यानंतर मग ज्यावेळेस परमनंटचं लायसन आलं मित्रांनो, अबे तू ड्राईव्ह कर ना, तुला बोलत नाही पा, ड्रायव्हिंग येत नाही आणि आधीच मध्ये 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 बोलायला चालू झाला आहे.
माझं ज्यावेळेला माझे
म्हणजे परमनंटचं ज्यावेळेस लायसनचं तारीख आली ना मित्रांनो, तारीख आल्यानंतर त्या दिवशी फक्त हिनं ड्राईव्ह केलेला आहे. त्यानंतर 1.5 महिना गाडीच्या सीटवर सुद्धा येऊन बसलेली नाही आहे ती. म्हणजे बघा किती कंटाळा, काहीच केलेलं नव्हतं. आता गेल्या आठवड्यापासनं घाबरत,
कंटाळा नाही, मी घाबरत होती बरं का, कंटाळा नाही, मी घाबरायची.
अरे डरने का काय के लिए, डरने के आगे तो जीत है, आप डरोगे तो कैसा होगा.
त्यामुळं मग मी
तर हे असं झालंय मित्रांनो, 1.5 महिन्यानंतर ड्राईव्ह करायला तिनं सुरुवात केली मागच्या आठवड्यापासून नाही का. आम्ही म्हणजे तिला मोकळ्या ग्राउंडमध्ये घेऊन गेलो, त्या ठिकाणी तिचा थोडासा कॉन्फिडन्स वाढवण्याचा प्रयत्न केला. आणि माझं कसं आहे मित्रांनो, चुकलं तर आपलं रोखठोक असते कार्यक्रम, त्याच्यामुळं खूप लोकांना राग येतो.
पण ना ऍक्च्युली मी जे गाडीवर बसायला घाबरायचे ना, कारण की यांचं कसं आहे, थोडं जरी चुकलं ना खूप बोलणे खायला भेटतात. ते बोलणे खायला भेटतील म्हणून ना मी गाडी म्हणजे मी बसायचंच नाही गाडीमध्ये, की नाही थोडीफार तर चूक, कारण की मी कसं खूप दिवसानंतर गाडीवर बसते बरं का, माझी पण चूक आहे. हा, पण ज्यावेळेला मी बसते त्यावेळेला माझं आणि कसं होतं माहिती का, विसरते. ज्यावेळेला आपण प्रॅक्टिस करायला पाहिजे आणि आपण प्रॅक्टिस नाही करत ना, त्यावेळेला आपलं विसरते. आणि विसरल्यामुळं मग कसं डबल ज्यावेळेला आपण खूप दिवसांनी बसतो त्यावेळेला खूप बऱ्याचशा चुका होतात आपल्याकडून, मग त्यामुळे मी बसायचीच नाही या भीतीने.
चलो काट गाडी, आता गाडी काट काट काट, फुल काट, फुल फिरव, थोडी सरळ कर, स्टेअरिंग सरळ कर, स्टेबल कर, सरळ कर, जाऊ दे सरळ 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 करून.
हो हो हो
इकडे इकडे चालली गाडी.
हो.
तर मित्रांनो आपलं कसं आहे, चुकीला म्हणजे चुकलं तर आपलं चुकीला माफी नाही माझ्याकडे, कारण तुम्ही गाडी चालवताय, तुम्ही लहान ठीक आहे, खेळणं आपण नाही चालवताय मित्रांनो.
चुकीला माफी नाही.
आणि खेळण्यात कसं असतंय, तुमचं तुटलं फुटलं तर काय होत ना, पण गाडी जर प्रॉपर तुम्ही चालवली नाही तर एखाद्याचा जीव जाऊ शकतो, तुमचा जाऊ शकतो, तुम्ही दुसऱ्याचा जीव घेऊ शकता. रोडवर ॲक्सिडेंट झाल्यानंतर किती भयानक होतात याची कल्पना नसते बऱ्याच जणांना मित्रांनो. आपण जरी चांगली चालवत असू गाडी तर समोरचा बरोबर नाही चालवत, याच्यामुळेच ॲक्सिडेंट होतात. आणि ही जेव्हा गाडी शिकायला लागली तर आपलं एकच म्हणणं होतं की गाडी प्रॉपर चालवायची, कॉन्सन्ट्रेट करायचं, सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि त्यानंतर सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट करायच्या. कुठलीही गोष्ट या ठिकाणी विसरून आपल्याला जमत नाही त्या साईडला घे, कारण गाडी हे काही खेळणं नाहीये, गाडी ही जीव घेण्याचं एक साधन आहे मित्रांनो. ही गाडी सरळ सरळ लोकांचे जीव घेऊ शकते, त्यामुळं गाडी चालवणं, गाडी शिकणं हे खूप आणि खूप म्हणजे धाडसाचं काम आहे, याला खूप धाडस लागतं.
नाही.
भीती, तुम्ही जर घाबराल तर तुम्ही काहीच नाही करू शकत मित्रांनो, घाबराल तर काही होऊ शकत नाही तुमचं, त्यामुळं घाबरून काही जमत नाही या ठिकाणी. चलो चलो एक्सेलेटर दे जरा. हां, तर असं आहे मित्रांनो, त्यामुळे बऱ्याच शिव्या खाल्लेल्या तिनं, बरंच रागवणं खाल्लेलं आहे माझं. आणि त्या रागवण्याला आता ही जरा म्हणजे रागवणं मानत असेल तर त्याला मी काही करू शकत नाही, कारण मला सगळ्यांसाठी सगळ्यांचा जीव हा महत्त्वाचा आहे.
नाही नाही, रागवणं नाही.
हिचा जीव सुद्धा महत्त्वाचा आहे आपल्याला, हिला पण व्यवस्थितरित्या गाडी आली पाहिजे हा आपला एक उद्देश आहे आणि तो उद्देश आपण साध्य करणार आहोत. आता गेल्या 2 आठवड्यापासून आपण गाडी व्यवस्थितरित्या हिला चालवण्याचा प्रयत्न आपला चालू आहे मित्रांनो. आज जरा ऑफिसच कॅम्पसमध्ये गाडी हिला घेऊन फिरवत आहे, कारण आज शिवजयंती आहे. बाहेर जर कुठं आपण गेलो तर खूप सारी गर्दी आहे मित्रांनो, आणि गर्दीच्या ठिकाणी आपल्याला नाही जाता येणार. इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे. हां, जाऊ दे. त्यामुळे आपण ऑफिसच्या कॅम्पसमध्ये खूप सारा स्पेस आहे आमच्या इथे, ते तिथे तिला गाडी मी शिकवतोय आता. तर मित्रांनो, गाडीची प्रॅक्टिस सुरू आहे. खूप सारा कॉन्फिडन्स यायची गरज आहे. त्यामुळे असं मध्ये मध्ये मला स्टेअरिंगला हात लावावा लागत आहे नाही का, कारण स्टेअरिंग जजमेंट खूप महत्त्वाचं आहे आणि ते आता हळूहळू येईल म्हणा. इकडे तिकडे बघू नको.
अरे गाड्या आल्यात का कसं बघणार?
स्ट्रेट. हां, गाड्या, हां बर, थोडी स्पीड कमी कर, चलू दे आता. हे बघा, ड्रायव्हर ड्रायव्हर अँड ड्रायव्हर आणि मारा ड्रायव्हर.
गाड्या आल्यात का बघतो.
आता आपल्याला खूप मस्त गाडी शिकल्यानंतर मित्रांनो, आता गावाकडे वगैरे जाताना ना मी निवांत राहणार. गाडीचं स्टेअरिंग मॅडमच्या हातामध्ये देणार आहे आणि मग आपण मस्तपैकी निवांत, आपण एकदम निवांत राहणार आहे, निवांत. त्यामुळे आपण इतके दिवस गाडी चालवलेली आहे. आता कसं आहे, आता हिला गाडी काय शिकवण्याचा तोच फायदा होता आपल्याला, की आपण आरामात राहायचं. गावाकडे जाताना जे मी नेहमी थकून जायचो ना, आता मी थकून जाणार नाही, कारण मी हिला ड्रायव्हिंगची सीट देणार आहे मस्तपैकी. ड्राईव्ह करो और चलो गाव. म्हणजे यांना सुद्धा कळायला पाहिजे ना की आपण किती मेहनत करून गाडी गावाकडे घेऊन जात होतो यांना, नाही का, समजलं चाहिए. अशी आमची प्रॅक्टिस सुरू आहे मित्रांनो मस्तपैकी. आता मी ही थोड्या वेळानंतर हिला एकटीलाच गाडी चालवून देणार आहे, ते पण तुम्हाला सर्वांना मी दाखवतो. हळूहळू घे, हळूहळू घे.
मला ना स्कूटर चालवायला खूप आवडतं.
हो, फुल स्पीडमध्ये.
आणि वाटते कोणीच असू नये.
हां, आता रोडवर कुणी नाही म्हटल्यानंतर मला आता कर्फ्यू लावावं लागेल. हा होय, कोरोनाच्या काळामध्ये चालवली.
फक्त मीच असावी.
आता सरळ घे, सरळ सरळ, हा सरळ घे, मग तिथून टर्न मारायचा आपण.
सरळच घेऊ.
इकडून गाडी येऊ शकते आता, मोरे इकडेच आहे वाटतं.
तिकडेच आहेत ते, इथं राऊंड मारतात.
तर हे बघा, इकडचं पण दाखवतो तुम्हाला मी. ड्रायव्हर घे, टर्न घे, टर्न घे, टर्न घे, टर्न घे. एवढी गाडी इकडे जाऊ द्यायची नाही. सरळ कर थोडं, सरळ कर स्टेअरिंग.
हो, हे म्हणजे व्हायच्या आधीच करायचं का आपण?
सर, अरे इकडे घे ना.
नाही नाही, हे होऊ देत मी. तेवढं तरी म्हणजे थोडं तरी.
स्पीड कमी कर, स्पीड कमी कर, स्पीड जास्त आहे, स्पीड जास्त आहे. घे टर्न घे तिकडे, तुझ्या लेनमध्ये चल आता, बरोबर. तुझा लेन इकडचा आहे, हेच तर महत्वाचं आहे सगळं.
तुम्हाला उतरणार का?
हो, आता उतरतो. चालवशील का बरोबर?
चालेल. मला लयच कळणं गेलं तर मी ब्रेक, हॉर्न वाज.
हॉर्न वाजून काय होणार नाही.
समोरची व्यक्ती बाजूला होईल ना.
तर आता मी थोड्याच वेळात तिला आता एकटीला गाडी चालवणार आहे. इकडे घे गाडी. तर हे बघा मित्रांनो, आपला ड्रायव्हर आता आपण याला एकट्याला गाडीमध्ये पाठवत आहेत. आता जर गाडी बरोबर नाही चालवली ना तर गाठ आपल्याशी आहे, सांगायला मी. हा,
ओ, मला घाबरवू नका हो. प्लीज.
घाबरू नका म्हणजे.
<laughs> चलो का?
चलो फिर. बरोबर चालव, कॉन्सन्ट्रेट कर. काही चुकलं, काही वाटलं ना तर फुल क्लच मारायचं आणि ब्रेक हळू मारायचं, पण गाडी जागेवर थांबत्या.
ब्रेक.
हळूहळू घे. तर मित्रांनो, आता हिला एकटीला गाडीत पाठवलेलं आहे. तुम्ही बघा कशी गाडी चालवणार आहे ही, आहे नाही का? पण सर्व कॅप्चर करूया कॅमेऱ्यामध्ये. आणि तुम्हा सर्वांना वाटत असेल की आज आम्ही दोघंच कसं काय फिरत इथे दिसत होत नाही का? तर श्रावू नाही का घरी थांबलेली आहे, श्रावू घरी थांबलेली आहे आणि ही गाडी चालवते बघा. दिसली दिसली? हळू घे, हळू घे, हळू घे. ते बघा आता तिकडे गेली आहे ती, तिकडून टर्न घेणार आहे. बघू आता बरोबर घेते का नाही. हे ब्युटिफुल आमच्या इथले गार्डन आहे मित्रांनो, नाही का? सुंदर असं ते. तिकडे तुम्हाला दिसेल ती आता त्या साईडनं गाडी घेऊन येत आहे ती. बढिया आली इकडे गाडी आपल्याकडे. बरोबर तर टर्न घेतला बाबा. स्टॉप करून दाखव, स्टॉप करून दाखव. स्टॉप कर, स्टॉप कर. न्यूट्रल कर गाडी.
मलाच हॉर्न मारून राहिली, एवढी शायनी आहे बघा ही, नाही का? अबे मलेच हॉर्न मारून राहिली का? हां,
तुम्हालाच मारा लागते.
आता लय मोठी डेअरिंग करून आता ही एकटीच तिकडे गेली. आता बघू ही वापस बरोबर येते का नाही, नाही का? एवढी डेअरिंग केलेली आहे. बघूया आपला ड्रायव्हर कसं काय या ठिकाणी बरोबर गाडी घेऊन येतो का नाही, वापस बघूया. तिथे टर्निंगला नाही का, आता हिला टर्न घ्यायचा आहे ना, खूप लांबून टर्न घेत आहे. टर्न तर घेतला, बघू वापस इकडे घेऊन येते का नाही, नाही का? एवढ्या लांबून मित्रांनो टर्न कधीच घ्यायचा नाही जिथे आपल्याला जायचं नाही का. आता स्टार्टिंग सुरुवात आहे याची. बरोबर आणली. बरोबर येत आहे, बरोबर येत आहे. शिकली शिकली बाई, शिकली आपली. हळू घे, हळू घे, स्पीड हळू घे, स्पीड कमी कर. आता थांबव, मी थांबव म्हणलं मित्रांनो तर थांबवत नाही बघा. कॉन्फिडन्स जरा वाढला का म्हणजे सगळ्या काही गोष्टी यायला लागतात असं समजून जातं सर्वजण. फक्त गाडी चालवताना तुमचा कॉन्फिडन्स चांगला पाहिजे, ओव्हर कॉन्फिडन्स नसायला पाहिजे. जिथे आपल्याला गाडी टर्न करता येत नाही, जिथे आपल्याला ओव्हर टर्न करता येत नाही किंवा जिथे आपल्याला ओव्हरटेकिंग करता येत नाही मित्रांनो, आपल्याला कुठेही शंका वाटली तर आपण तिथे गाडी स्पीड कमी केली पाहिजे, आपण ओव्हरटेक नाही केलं पाहिजे. बरेच ॲक्सिडेंट हे ओव्हरटेकिंगमुळेच होतात. आणि मला वाटतं आता ही गाडी हे बघा, हा आमचा सुंदर परिसर वनामतीचा. हे इकडे ट्रेनिंग सेंटर आहे पूर्ण आमचं. हा पूर्ण असा पार्किंग एरियासुद्धा आहे. हे बघा इकडे, इकडे मस्त शेतकऱ्याचं हे केलं आहे. हे आमचा वसंतराव स्मृती सभागृह आहे या ठिकाणी. 350ची कॅपॅसिटी आहे मित्रांनो या ठिकाणी. इथे पण खूप मस्तपैकी असं छोटंसं गार्डन आहे.
कशी चालवली म्हणजे?
कशी चालवली मी आली का?
हा, एकट्या ह्याच्यामध्ये होता कॉन्फिडन्स. बऱ्याच बऱ्याच ठिकाणी चुकीचे जे लॉंग टर्न जे वगैरे घेतलं ना समोर आपल्या घराकडे, तिथून तेवढा लांबून असा टर्न घ्यायचा नसतो कधीच, कारण मागून गाडी कशी येते.
हा,
समजा आता तू मधोमध समोरून टर्न घेतला ना, तर गाडी स्पीड कमी करायला पाहिजे, गाडी आपल्या लेनमध्ये ठेवायला पाहिजे.
स्पीड कमी करायला पाहिजे होती का? अजून
अजून स्पीड एकदम जास्त ठेवतीस टर्निंगवर, ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे ना.
ओके, प्रॅक्टिस गरजेची.
प्रॅक्टिस गरजेचीच आहे. Practice makes man perfect.
म्हणून तर प्रॅक्टिसच चालू आहे ना. खूप कितीही कामं असले तरी ना त्या कामातून आता मी सध्या प्रॅक्टिस करते.
हां, हो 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 हो, प्रॅक्टिस करते. तर आता प्रॅक्टिस आपली संपत आलेली आहे मित्रांनो.
हो, चला कामं पण आहेत घरी.
घे टर्न घे आता, एवढ्या लांबून टर्न घेतला आता.
आपल्याला सरळ घ्यायचं. हा, तर आता तुम्ही बघितलं, प्रॅक्टिस केली मी आज आणि प्रॅक्टिस करून आली आता घरीच. आणि म्हणजे क्लासेस मी तुम्हाला सांगितलंच त्याप्रमाणे की मी क्लास केला एक महिना आणि त्याच्यानंतर जे मी ड्रायव्हिंग लायसन्ससाठी जे नंतर जे गेले त्याच्यानंतर मी गाडी चालवलीच नाही. तर त्यामुळं कसं माझा कॉन्फिडन्स कमी झाला गाडी चालवण्याचा. तर मी घाबरायची की म्हणजे मी ना त्या सीटवर बसायलाच घाबरायची, त्यामुळं मी गाडी चालवायचीच नाही. पण यांच्यामुळं की त्यांच्यासारखं म्हणण्यामुळं मी डबल गाडीवर बसली. आणि
छडी अशी मित्रांनो, छडी घेऊन मागं लावावं लागते, छडी घेऊन फक्त.
ते म्हण आहे ना, छडी लागे छमछम, तर त्याप्रमाणे हे सारखं.
मग गुरुची आज्ञा मानावंच लागते, ऐकावंच लागते.
हा, तर आमचे जे गुरु आहेत ते सारखं उपदेश देत राहतात आणि त्यांच्या उपदेशांमुळे आता मी गाडी बऱ्यापैकी चालवते. पण तरीही मी काही असं बाहेर आणखीन रोडवर वगैरे चालवलेली नाहीये. चालवली ज्यावेळेस क्लासेसच्या वेळेला, ड्रायव्हिंग क्लासच्या वेळेला, पण त्यानंतर काही नाही. पण आता मी बऱ्यापैकी चालवते, तर मी आता आणखी प्रॅक्टिस करून वगैरे गाडी चालवल.
मी पण एकदम चांगली गाडी आल्याशिवाय रोडवर थोडी देणार आहे मी गाडी.
मी स्वतःच नेत नाही. हा,
तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी पाहिलंच आहे आज मॅडमनं कसं काय गाडी चालवलेली आहे.
हो, नक्की सांगा कमेंटमध्ये, म्हणजे मलाही समजून जाईल.
हां, तर तुम्हाला सर्वांचा आज म्हणजे आजचा जो ब्लॉग आहे आपला, हा गाडी स्पेशल गाडी चालवण्याचा, तो आपण याच ठिकाणी एंड करूया. आणि तुम्हाला सर्वांना आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर नक्की आपल्या
लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा बरं का की मी गाडी कशी चालवली ते.
हां, आणि नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत बाय.